मित्रांनो नमस्कार. आमच्या एका व्हिडिओला आज एक लाख व्ह्यूज पूर्ण झाले. तुम्हाला माहिती असेल की मागच्या साधारणतः दोन तीन दिवसापासून आमच्या प्रत्येक ब्लॉगमध्ये, आमच्या प्रत्येक व्हिडिओ आम्ही मेन्शन करतोय की आमच्या व्हिडिओला ऐंशी हजार व्ह्यू पूर्ण झाले, नव्वद हजार व्ह्यू पूर्ण झाले. तर आम्ही सेलिब्रेशन सुद्धा नेहमी करतोय, कारण की हा जी अचिव्हमेंट आहे ही आमच्या चॅनलसाठी एक मोटिवेशन आहे. आता आम्हाला थोडंसं मोटिवेशन मिळालं की बाबा चला आता आपण आपल्या परत जोमाने नवीन रील्स करूया, नवीन रेसिपी बनवूया, नवीन ब्लॉग करूया. आता आम्हाला हे मोटिवेशन मिळालेलं आहे. आणि जेव्हापासून आमच्या त्या व्हिडिओला, त्या रीलला एक लाख व्ह्यूज पूर्ण झाले तेव्हापासून आमच्या चॅनलचे सबस्क्रायबर्स, फॉलोअर्स वाढायला लागलेत. आता प्रत्येक व्हिडिओला चांगले व्ह्यूज आणि हे यायला लागलेले आहेत. तर मित्रांनो, जे नवीन कॉन्टेंट क्रिएटर आहेत, जे नवीन युट्यूबर्स आहेत, फेसबुकवरती जे काम करतायत, तर त्यांच्यासाठी मी हा खास हा व्हिडिओ बनवलेला आहे. कारण त्यांच्यासाठी काही टिप्स पण आहेत की बाबा तुम्ही काय करा. कारण की मी आतापर्यंत बरेच व्हिडिओ बरेच लोकांचे युट्यूबला बघत आलो की बाबा काय केल्याने आपला चॅनल व्हायरल होईल, काय केल्याने आपला चॅनल लवकर मॉनिटाईज होईल. आणि मग आपण ते बघत राहतो की बाबा कोण म्हणतं की सेटिंगमध्ये बदल करा, तुमचा एका दिवसामध्ये चॅनल व्हायरल होऊन जाईल. कोण म्हणतो थंबनेल चांगलं टाका, कोण म्हणतो हॅशटॅग हे टाकत तुम्ही नसाल म्हणून होणार नाही. मित्रांनो, माझ्या ह्या दोन महिन्याच्या जर्नीमध्ये साधारणतः मी एक दीडशेच्या आसपास व्हिडिओ आतापर्यंत टाकलेले आहेत. तर माझा एक अनुभव तुम्हाला मी शेअर करतो की सर्व काही ठीक आहे, आपला थंबनेल चांगला पाहिजे, आपला हॅशटॅग चांगला पाहिजे, आपण सर्व सेटिंग्स प्रॉपर चेक केल्या पाहिजे, सर्व ठीक आहे. पण सर्वात महत्त्वाची गोष्ट जर कुठली असेल तर तुमच्या ब्लॉगमध्ये, तुमच्या व्हिडिओमध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे ती कॉन्टेंट प्लस तुमची कन्सिस्टन्सी. हे दोन सी लक्षात ठेवा, दोन सी आहेत, कॉन्टेंट आणि तुमची कन्सिस्टन्सी. तुमचा व्हिडिओचा, तुमच्या शॉर्ट्सचा जो यायचा टायमिंग आहे डेलीचा, जो तुम्ही पोस्ट करता त्या टायमिंगमध्ये जास्त फरक करू नका. ते नियमित त्या टायमाला तुमच्या येऊ द्या. तुम्ही जो काही कॉन्टेंट बनवता हा शक्यतो कॉन्टेंट फ्रेश असावा, काहीतरी इनोव्हेटिव्ह, काहीतरी वेगळं झालं पाहिजे. तुम्हाला असं कधी वाटत असेल की बाबा आज आपण काय नवीन बनवायचं, त्या दिवशी काय नवीन विचार करायचा, काय त्या दिवशी रेसिपी टाकायची, तर साधं युट्यूबला, एफबीला सर्च करायचं की बाबा काय ट्रेंडिंग चाललंय, काय सध्या नवीन येतंय मार्केटला, काय लोकांना आवडतंय, आणि ते ते व्हिडिओ बघून, ते शॉर्ट्स बघून त्यात थोडंसं त्यांचा कॉन्टेंट घ्यायचा, थोडंसं आपला नवीन काहीतरी टाकायचं इनोव्हेशन, आणि ते रील टाकायची. बघा तुम्हाला त्यात नक्की यश मिळेल. तर आज जी माझी छोटीशी जी आमची अचिव्हमेंट होती की बाबा एक लाख व्ह्यूजची, तर हा जो प्रवास आहे तर ह्यातून तुम्हाला मी सांगतो की हे यश आम्हाला जे मिळालंय हे सर्वात महत्त्वाचं कारण एकच आहे, ती म्हणजे कन्सिस्टन्सी. कन्सिस्टन्सी कुठेच कमी पडून देऊ नका. नियमित तुमचे व्हिडिओ टाका, भले आज नाही, दोन महिने नाही, सहा महिने नाही, पण तुमचा कधी ना कधी चॅनल, तुमचा चॅनल हा एफ बी वरती किंवा युट्यूबला शंभर टक्के मॉनिटाईज होणार. आणि तुमच्या चॅनलची सध्याची प्रगती काय आहे, बाबा मी जे करतोय, मी आता एक महिना काम केलं, मी दोन महिने काम केलं, तर मी हे काम चांगलं केलंय की खराब केलंय, तुम्हाला जर बघायचं असेल तर यूट्यूबच्या प्रत्येक जे आपली व्हिडिओ रील असते त्याला खाली इन्साइट असते, त्या चेक करायचं काय आपले आहेत ते पॅरामीटर्स. आणि यूट्यूबला वायटी आहे, वायटीला जाऊन बघायचं की बाबा ऑडियन्सचा सध्या काय रिॲक्शन आहे, आपले व्हिडिओ काय करतायत, कुठे आपले व्हिडिओ लोक बघायचे सोडतायत, आपला काय आपल्या व्हिडिओमध्ये प्रगती करणं गरजेचं आहे. तर हे जरी तुम्ही समजलं, तुम्ही जरी पाहिलं तर तुम्हाला लगेच आयडिया येईल की आपल्या व्हिडिओमध्ये आपल्याला काय बदल करायचे ते. तर मित्रांनो, जास्त तुमचा वेळ घेणार नाही, तुम्हाला फक्त एवढंच सांगेल की मी कुठला टेक नाही आहे की तुम्हाला सांगायला की बाबा हे असं करा तसं करा, तुमची शॉर्ट व्हायरल होतील, एका दिवसामध्ये तुम्ही सबस्क्रायबर पूर्ण कराल, तुमचा महिन्यात मॉनिटाईज होऊन जाईल, असं काहीच होणार नाहीये. कोणी किती युट्यूबला सांगा किंवा फेसबुकला सांगा, असं काही कधी होत नसतं. त्यामुळे असे व्हिडिओ बघून आपला काहीच वेळ वाया घालवू नका. लोक फक्त स्वतःच्या व्हिडिओला व्ह्यूज चांगले आले पाहिजेत त्यामुळे टाकतात मोठे मोठे थंबनेल की ट्वेंटी फोर आवर्समध्ये मॉनिटाईज, एका महिन्यामध्ये मॉनिटाईज, एका दिवसामध्ये तुम्ही शॉर्ट्स व्हायरल होतील, असं काहीच होत नाही. लक्षात घ्या, युट्यूबमध्ये फेसबुकमध्ये असं काहीच होत नाही. सर्वात महत्त्वाची गोष्ट हे आहे, मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुमचा कॉन्टेंट हा नेहमी फ्रेश कॉन्टेंट कसा मिळेल त्या दृष्टीने प्रयत्न करा, तो तुम्ही कॉन्टेंट टाका. आणि जो तुम्ही कॉन्टेंट, जे काय तुम्ही व्हिडिओ, जे काही रील्स तुम्ही टाकाल ते नियमित टाका, त्याला सातत्य ठेवा. असं नाही की आज मी टाकले मग पुढे चार दिवस नाही, मग त्यानंतर एका दिवशी पाच टाकले, असं बराबर करू नका. तुमचा दिवस ठरवा, तुम्हाला डेली टाकायचे डेली त्या सेम टायमाला टाका किंवा अल्टरनेट डे टाका किंवा तुमचा दिवस ठरवा आठवड्यातला कुठलाही, पण त्या दिवशी तुमचा व्हिडिओ आला पाहिजे, जेणेकरून तुमच्या ऑडियन्सला तो व्हिडिओ नेहमी बघता आला पाहिजे. आणि जो काही तुम्ही रील टाकाल ते फ्रेश कॉन्टेंट ठेवायचा प्रयत्न करा. नाही काही फ्रेश तुम्हाला शोधता आलं, युट्यूबला फेसबुकला सर्च करा, जो ट्रेंडिंग व्हिडिओ असेल तुमच्या लिस्टला पकडून त्या ट्रेंडिंग व्हिडिओमधलं काही कंटेंट तुम्ही घ्या, तुमचा काही त्यात इनोव्हेशन टाका आणि ते व्हिडिओ टाका. शंभर टक्के तुम्हाला थोड्या दिवसामध्ये का नाही हो, दोन महिने, सहा महिने, वर्ष मी म्हणतो, तुम्हाला तुमचं यश हे नक्की मिळणार. त्यामुळे मित्रांनो, माझा तुम्ही आता व्हिडिओ एक नवीन कॉन्टेंट क्रिएटर म्हणून तुम्हाला मी सांगतोय, हे तुम्हाला मी काही टेक्निकल तुम्हाला काही देत नाहीये, पुन्हा तुम्हाला सांगतोय मी मी सांगतो त्याप्रमाणे फक्त तुम्ही तुमचं सातत्य ठेवा आणि तुमचा जे काही कॉन्टेंट असेल तो फ्रेश ठेवायचा प्रयत्न करा. युट्यूबमध्ये फेसबुकमध्ये तुम्हाला एक दिवशी यश मिळेल म्हणजे नक्की मिळेल. मित्रांनो, आमचा आम्ही सध्या आता दोन महिन्याचा प्रवास झालेला आहे. आतापर्यंत बरेच लोक आता सध्या आमचा व्हिडिओ पाहतात, काही आम्हाला रिप्लाय सुद्धा करतात, काही आम्हाला लाईक करतात, शेअर करतात, कमेंट्स करतात. तर मित्रांनो, आपले जे व्ह्युअर्स आहेत, तुम्हाला आमच्या व्हिडिओमध्ये काय आवडतं, तुम्हाला आमच्या व्हिडिओमध्ये काय आम्ही वाढवलं पाहिजे, तुम आमच्या व्हिडिओमध्ये काय गोष्ट आम्ही नाही ठेवली पाहिजे जी तुम्हाला बघायला आवडत नाही किंवा जे तुम्हाला बघायला आवडेल, तर नक्की आम्हाला मेसेज करून सांगा. आम्ही आमच्या व्हिडिओमध्ये ते करण्याचा प्रयत्न करू. आणि असेच जे काही चांगले वाईट आम्ही व्हिडिओ बनवतोय ते अजून व्हिडिओ आम्ही बनवू, जेणेकरून तुम्हाला आमचं चॅनल आवडेल. आमचं चॅनल असंच बघत राहा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला काय वाटेल तर आम्हाला तुमच्याबद्दल सुचवा, आम्ही ते नक्की करण्याचा प्रयत्न करू. तोपर्यंत मित्रांनो, बाय बाय.